नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या राजकीय अपडेट या मराठी यूट्यूब चॅनलवर. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 28 मार्च शुक्रवार, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर याबाबत सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. राज्य सरकारच्या भूमी अभिलेख विभागाने शेतकरी आणि नागरिकांसाठी गाव नकाशा ऑनलाईन उपलब्ध करून दिला आहे. यामुळे आता कुठलीही जमीन, तिच्या सीमा, शेजारील गट नंबर तसेच मालकी हक्क याची संपूर्ण माहिती घरबसल्या मिळणार आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठं देवस्थान असलेलं त्र्यंबकेश्वर देवस्थान भारताचे धार्मिक कॉरिडॉर होणार आहे. त्र्यंबकेश्वर देवस्थानाला अ दर्जा मिळाला आहे. केंद्र सरकारच्या सुविधांपासून त्र्यंबकेश्वर वंचित होतं. मंत्री गिरीश महाजन यांच्या शिफारशीला यश मिळाले आहे. यामुळे देशभरातील भाविकांना याचा फायदा होणार आहे. राज्याच्या शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. 1 रुपयाच्या जुन्या पीक विमा योजनेतले गैरप्रकार लक्षात आल्यावर आता सरकार नवीन सुटसुटीत आणि विश्वासार्ह पीक विमा योजना आणणार आहे. याबरोबरच 31 मार्चपर्यंत शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळेल असं कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी बुधवारी विधानसभेत जाहीर केलं. महाराष्ट्रात उन्हाचा कडाका चांगलाच वाढला आहे. मात्र आता अचानक वातावरणात मोठा बदल पाहायला मिळत आहे. IMD कडून राज्यात पुन्हा एकदा पावसाचा इशारा देण्यात आला आहे.